प्रभाग क्रमांक 3 घोंगडे वस्ती येथील कपाळे शेताच्या बाजूला लेंडकी नाल्यामध्ये असलेल्या पिण्याची पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी नाल्यात वाहून जात आहे. याकडे पालिका प्रशासनाकडून कोणी लक्ष देण्यास तयार नाही. गाफील आणि निष्क्रिय पालिका प्रशासनाने वेळीच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन दुरुस्त केली नाही तर स्थानिक रहिवाशांना घेऊन आंदोलन करावे लागेल, असा इशारा भाजपचे माजी नगरसेवक सुरेश पाटील यांचे चिरंजीव बिपिन पाटील यांनी दिला आहे.
घोंगडे वस्ती प्रभाग क्रमांक 3 या भागेत आपलं लेंडकी नाल्या इथं आत्ता आपल्या इथले नागरिक लोक सांगितल्यानंतर इथं पाणी करण्या आल्यानंतर कळालं की लेंडकी नाल्यामध्ये पिण्याचं पाईपलाईनचं पाणी मोठ्या प्रमाणात वाहून चाललेलं आहे. त्या लेंडकी नाल्याच्या मधोमध्ये पिण्याचं पाईपलाईनचं पाणी फुटल्यामुळं लाखो लिटरने मोठ्या प्रमाणात MLD पाणी वाहून चाललेलं आहे. इथं एकतर आपल्या भागात कमी प्रमाणात, सोलापूर शहरात भागातच नाही तर सोलापूर शहरामध्ये 2-3 दिवसाआड पाणी होतं आधी, आता 4-5 दिवसाआड करण्यात आलेलं आहे. येता येता पाण्याचं प्रमाण म्हणजे दिवसेंदिवस एक एक दिवस वाढ करण्यात येत आहे. फक्त आपण सोडायचं, ते कुठं पोचतं ते पोचू दे, असं काम प्रशासनाचं चाललेलं आहे. माझं विनंती आहे की आपले आयुक्त मॅडम आणि कारण साहेब यांनी या ठिकाणी लक्ष देऊन त्वरित लोकांचे जीव वाचवण्याचं काम करावं. कारण अनेक लोक आपलं हे नळाचं पाणी पितेत, तिने आपला अनेक गरीब गरीब लोक पण हे आपल्या घरात फिल्टर नसतं, काय नसतं आहे. श्रीमंत लोक ठीक आहे, त्यांच्या घरात फिल्टर असतं आहे, त्यांनी बिसलरी पाणी पितात. पण आमच्यासारखं गरीब नागरिक लोक आम्ही फिल्टर विल्टर न वापरता प्रशासनाचं पाणी डायरेक्ट पित असतो. त्यामुळं उद्या कोणाचा जीवाला बरं वाईट झालं तर ह्याचा जबाबदार पूर्ण महापालिका प्रशासन असेल.